माजी केंद्रीय गृहमंत्री श्री. सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या 83व्या वाढदिवस दिनांक 4 सप्टेंबर रोजी 83 किलोचा केक कापून साजरा करण्यात आला. काँग्रेस भवन येथे माजी आमदार माननीय विश्वनाथ चाकोते, अध्यक्ष सोलापूर शहर कमिटी प्रकाश वाले या मान्यवरांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात संयोजक अंबादास गुत्तीकोंडा यांनी प्रास्ताविक केले व शिंदे साहेबांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माननीय AD Chiniwar, माजी महापौर सुशील आबुटे, मौनाहीन शेख, देवेंद्र भंडारे, अरुण शर्मा, सिद्धाराम चाकोते, आझम सैपान, विश्वनाथ साबळे, देवाभाऊ गायकवाड, जेम्स जंगम, अशोक कलशेट्टी, किसन मेकाले गुरुजी, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.